स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या संसारिक अडचणीमध्ये तुम्हाला जी काही अडचण आहे, जो काही तुमचा प्रश्न आहे तो तुम्ही स्वामी महाराजांना विचारू शकता आणि महाराज त्यावर उत्तर देतात. आता यावरती तुम्हाला हसायला येईल, तुम्ही म्हणाल की महाराज तर आपल्याशी बोलत नाही, मग महाराज कसं काय उत्तर देतील? तर महाराज आपल्याला उत्तर देतात. अनेक स्वामी भक्तांनी आपले प्रश्न महाराजांना विचारलेले आहे आणि महाराजांनी त्यावर त्यांना उत्तर दिलेलं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील खूप प्रॉब्लेम कमी होतात. समजा आपल्याला एखादा निर्णय घेणं खूप अवघड जात असेल, तो हो घ्यावा की नाही घ्यावा असं आपल्याला कळत नसेल ना, तर तेव्हा तुम्ही महाराजांना तो प्रश्न विचारा, महाराज नक्कीच उत्तर देतात. तर त्याबद्दलचीच आजच्या या व्हिडिओमधून मी संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप संसारिक अडचणी असतात की जसं की आता समजा आपल्याला एखादी नोकरी लागली आहे, पण आपलं मन कुठेतरी आपल्याला सांगतंय की ती नोकरी माझ्यासाठी योग्य नाही आहे. तर तुम्हाला अशा वेळी काय करायचं आहे की तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ही नोकरी माझ्यासाठी योग्य आहे की नाही, किंवा ही नोकरी मला मिळणार आहे की नाही, किंवा इथे माझं लग्न जमणार आहे की नाही, की हे घर मी घेऊ की नको घेऊ, असे जे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतात की ज्याचं उत्तर घेण्यासाठी तुमचं मन तो स्थिर नसतं किंवा तुम्हाला काय त्याच्याबद्दल निर्णय घ्यावा हे समजत नसतं, तेव्हा तुम्ही महाराजांना तुमचा प्रश्न विचारून त्यावरती उत्तर मिळवू शकता. मग ते कसं काय, तर त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी तुम्ही एक प्लेन पेपर किंवा ज्या रेषा असतात असा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने बघा, तुम्ही इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही एक प्लेन पेपर घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही एखादा जी आपली नोटबुक असते त्या नोटबुक ज्याच्या रेषा असतात तसा एखादा पेपर घेतला तरीही चालेल. या पेपरचे तुम्हाला दोन पार्ट करायचे आहेत. पार्ट असे करायचे आहेत की ते दोन्हीसुद्धा सेम सेम झाले पाहिजे. जसं की बघा, आता ही आणि ही चिठ्ठी सेम झाली पाहिजे की जेणेकरून आपण घडी घातली की आपल्याला ओळखून आलं पाहिजे की आपण कोणत्या चिठ्ठीवरती काय लिहिलं आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन चौकोनी आकाराचे हे जे पेपर आहे तो आपल्याला फाडून घ्यायचा आहे. यातील एका पेपरवरती आपल्याला काय लिहायचं आहे, तर एका पेपरवरती आपल्याला होकारार्थी उत्तर लिहायचं आहे आणि एका पेपरवरती आपल्याला नकारार्थी उत्तर लिहायचं आहे. आता हा पेपर आहे, इथे तुम्ही सर्वात आधी श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे आणि तुमचा प्रश्न म्हणजे समजा तुमचा प्रश्न आहे की मी ही नोकरी जॉईन करू की नको करू, मग तुम्ही इथे लिहायचं आहे की तू ही नोकरी जॉईन कर आणि दुसऱ्या पेजवरती तुम्हाला इथे लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ नोकरी जॉईन करू नको. इथे स्क्रीनवरतीही मी फ्लॅश करणार आहे. तशा पद्धतीने तुम्हाला या दोन चिठ्ठ्या बनवून घ्यायच्या आहेत. किंवा तुम्हाला समजा असं प्रश्न असेल की मी हे घर घेऊ की नको किंवा हे घर मला मिळेल की नाही मिळणार, मग श्री स्वामी समर्थ मिळेल आणि मिळणार नाही. एका चिठ्ठीवरती तुम्हाला होकारार्थी उत्तर लिहायचं आहे आणि एका चिठ्ठी चिठ्ठीवरती तुम्हाला नकारार्थी उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर या चिठ्ठ्या तुम्हाला फोल्ड करायच्या आहेत. फोल्ड म्हणजे कसं, तर आपल्याला याच्या छोट्या छोट्या लहान घड्या घालायच्या आहेत आणि घड्या अशा घालायच्या की त्या दोन्हीसुद्धा चिठ्ठ्या सेम झाल्या पाहिजे. ही जी प्रोसेस आहे ही तुम्ही गुरुवारी करा, कारण गुरुवारी महाराजांचा दिवस असतो आणि महाराजांच्या दिवशी तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. किंवा जर तुमचं एखादं काम खूप अर्जंट असेल, तुम्हाला तो निर्णय आत्ताच हवा असेल तर तुम्ही तेव्हाही करू शकता. कधीही तुम्ही अशा प्रकारे महाराजांना प्रश्न विचारू शकता. महाराजांसमोर बसा, महाराजांना तिथे तुम्ही दिवा लावा, धूप अगरबत्ती लावा, मुजरा करा. त्यानंतर तुम्ही महाराजांना सांगा की माझा असा असा प्रश्न आहे आणि त्या त्यासाठी मला तुमच्याकडून उत्तर हवं आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला कौल लावत आहे, चिठ्ठ्यांचा कौल लावत आहे, त्यामुळे माझ्यासाठी जे काही योग्य आहे तो कौल मला तुम्ही द्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. जर तुम्ही गुरुवारी सकाळी हा उपाय केला तर गुरुवारी संध्याकाळी तुम्ही चिठ्ठ्या उचलू शकता, किंवा जर तुम्ही गुरुवारी संध्याकाळी हा उपाय केला तर शुक्रवारी सकाळी तुम्हाला चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. आणि इतर दिवशी जर तुम्ही सकाळी केलं तर संध्याकाळी उचला, संध्याकाळी केलं तर सकाळी चिठ्ठी उचलायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघा, या दोन चिठ्ठ्या मी केलेल्या आहेत, दोन्हीच्या सेम घड्या घालायच्या आहेत आणि या चिठ्ठ्या तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती आपल्या घरामध्ये असते, फोटो असतो, त्यांच्या चरणांशी या चिठ्ठ्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत, प्रार्थना करायची आहे. आणि समजा गुरुवारी सकाळी ठेवलं, गुरुवारी संध्याकाळी तुम्ही चिठ्ठी उचला उच उचलणार आहात, तर ही चिठ्ठी कशी उचलायची आहे? तुमच्या घरामध्ये एखादं लहान मुलं असेल तर त्या लहान मुलाला तुम्हाला तिथे घ्यायचं आहे आणि त्या लहान मुलाला सांगायचं आहे की या दोन चिठ्ठीपैकी एक चिठ्ठी मला उचलून दे. तो एक चिठ्ठी तुम्हाला उचलून देईल आणि त्या चिठ्ठीमध्ये जे उत्तर असेल ते तुमच्यासाठी सर्वस्व आणि सर्वात लास्टचं उत्तर असेल. म्हणजे समजा त्या चिठ्ठीमध्ये उत्तर आलं की होकारार्थी उत्तर आले की तुझं हे काम होईल, तर ते महाराजांनी उत्तर दिले की तुझं हे काम होणारच. मग तुम्ही सुद्धा त्याच निर्णयावरती विश्वास ठेवायचा आणि तो निर्णय शेवटचा निर्णय म्हणून मानायचा आहे. महाराजांनी उत्तर दिलं की हे काम तुझं नाही होणार, तर तुम्ही सुद्धा ते नाही होणार असंच गृहीत धरायचं आहे. उगीचच महाराजांनी उत्तर दिलं की नाही होणार आणि तुम्ही तुमच्या बुद्धीने चाललात की महाराजांनी जरी नाही उत्तर दिले तरी पण मी हो म्हणून करणार किंवा मला ते काम करायचंच आहे, असं तुम्ही करू नका. जर तुमचा महाराजांवरती विश्वास असेल, महाराजांनी दिलेल्या कौलवर तुमचा विश्वास असेल किंवा महाराज जे उत्तर देतील तेच माझ्यासाठी शेवटचं उत्तर आणि तेच माझ्यासाठी सर्वस्व असं जर तुम्ही मानत असाल तरच तुम्ही या चिठ्ठ्यांचा प्रयोग करा. अशा प्रकारे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना कुठल्याही प्रश्नावरती उत्तर विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि बघा, चिठ्ठीमध्ये जे उत्तर येईल तर ते उत्तर तुमच्यासाठी सर्वस्व उत्तर असेल. महाराजांनी दिलेलं उत्तर हे तुमच्यासाठी योग्य आहे म्हणूनच ते तुम्हाला देतात. त्यामुळे तुमचा विश्वास असेल तरच हा उपाय, ही सेवा तुम्ही करा. आणि जर तुम्हाला नसेल महाराजांचं मानायचं तर तुम्ही ही सेवा करू नका.
त्यामुळे महाराजांचं उत्तर हे शेवटचं उत्तर तुम्हाला मानायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर लहान मूल नसेल तर मग काय करावं, तर तुम्ही काय करा, महाराजांसमोर बसा, डोळे बंद करून त्यातली एक चिठ्ठी निवडा आणि तेच उत्तर तुमच्यासाठी असणार आहे. तर तुम्ही आजपासून तुमच्या संसारिक अडचणीमध्ये अनेकदा आपल्याला निर्णय घ्यायला खूप म्हणजे काय करावं कळत नाही की हो उत्तर घेऊ की नको घेऊ, हा हे हे घर घेऊ की नको घेऊ, ही नोकरी जॉईन करू की नको करू, असं आपल्याला खूप वेळा होतं. मग अशा वेळी तुम्ही महाराजांना कौल लावून हे उत्तर विचारू शकता. आणि सततच विचारायचं असं नाही, चुकून एखादा आपल्या आयुष्यामध्ये असं खूप कठीण प्रसंग येतो की त्याचा आपल्याला उत्तरच काय घ्यावं हे कळत नाही, आपण खूप कन्फ्यूज होतो, खूप टेन्शनमध्ये येतो. अशा वेळी तुम्ही महाराजांना या प्रश्नाचं उत्तर विचारून त्यांचा निर्णय घेऊ शकता, कारण महाराजांनी दिलेला निर्णय हा शेवटचा निर्णय असतो. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना तुमच्या आयुष्यातील कुठलाही प्रश्न विचारू शकता आणि त्याचं उत्तर महाराजांकडून मिळवू शकता. तर तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये महाराजांना असे प्रश्न विचारून पहा आणि ते जे उत्तर देतील त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या. बघा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्ही सर्वजण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला स सबस्क्राईब करा, मला जरूर सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.